तुम्ही पोरीचा डीपी दिसला तरी झुम करू करू झुम करू करू झुम करू करू. काय होणार आहे तुमचं देव जाणे. तुम्ही चौकात बसून ही कुणाली बघ, तिकडून गेली बघ, माझी गेली बघ, तुझी गेली बघ, हिची कंबर अशी, हिचा खांदा असा, हिचा बांधा असा, हिचे डोळे असे. तुमचं अर्ध आयुष्य तर कचकच कांद्यात गेलं, कसं होणार आहे तुमचं? पण काळजी करू नका, आम्ही आहे ना मागे झाले पाहू पुढे जामीन आहे तुका. आता जे झालं ते झालं, इथून पुढे नजर थांबावी. आवडे हे रूप गोजिरे पाहता लोचन.
सगुण श्रावण.
जेव्हा तू सत्य वाटशील त्या दिवशी माझी अवस्था वेगळी असेल, पण जोपर्यंत मला तुझी आवड लागत नाही तोपर्यंत कल्पनेची माझी अवस्था वाईटच असणार. किती अधिकार असावा, किती मन मोठं असावं, काय सांगावं. तेवढी सुंदर स्त्री तुकोबारायांनी बघितली, पण मनामध्ये जराही वाईट विचार आला. तुम्ही विषयाकडे आलात का? आपला विषय कुठून निघाला होता? जगद्गुरु तुकोबारायांनी सुंदर स्त्री बघितली, तिथून विषय निघाला होता. एवढी सुंदर स्त्री बघूनही त्यांच्या मनामध्ये जराही कपट किंवा जराही वासना आली नाही. तेवढ्या सुंदर स्त्रीला बघून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माय आमच्या दारात कशाला ग? त्या मुलीने सांगावं, तुकोबा पंचकृषीने सांगितलं फार मोठं मन आहे म्हणे तुमचं, जगद्गुरु आहात म्हणे तुम्ही. कमी वयात लग्न झालं आणि कमी वयातच नवरा साथ सोडून गेला. नवरा गेला याचा कलंक सासरच्या मंडळीने माझ्या मस्तकी मारला. उलट्या पायाची, करंटी, कलंकित, अलक्ष्मी अशा शब्दांच्या कितीतरी भडीमारांनी माझं काळीज फोडून त्यांनी मला घराच्या बाहेर काढलं. एकटी असते तर जीवही दिला असता, पण तुकोबा हातात एक वर्षाचं लेकरू होतं. विचार केला आपण जीव द्यावा तर ज्याला बाप ना माय, जिथे आपली मायबाप सांभाळायची सामर्थ्य त्या ज्यांच्यात नाही ते आपलं लेकरू काय सांभाळणार आहे? आजपर्यंत जगले ती फक्त लेकरांकडे बघून जगले तुकोबा. फक्त त्या लेकराच्या तोंडाकडे बघायचंय आणि विचार करायचे याला माझ्याशिवाय कुणी नाही, मला जगल्याशिवाय पर्याय नाही, तर मागेच जीव दिला असता. पण तरणी बाई म्हटलं की तिचं पोट भरलंय का नाही हे समाजाला दिसत नाही, पण बाई तरणी म्हटलं की तिच्या साडीतनं उघडं पडलेलं शरीर समाज नजर भरून बघितल्याशिवाय राहत नाही. माझ्या पोटांची भूक कुणाला दिसली नाही, पण प्रत्येकाने त्याच्या वासनेची भूक मात्र माझ्याकडे बघून भागवली.
आजपर्यंत पावित्र्यानं जगले, स्वाभिमानानं जगवलं या लेकराला, त्याला एकच शिकवलं, लाचारीच्या पुरणपोळीपेक्षा स्वाभिमानाची शिळी भाकरी तुला जास्त समाधान देणार आहे. पण लेकराचं पोट भरता भरता स्वतःचा हव्यास पुरवता आला, स्वतःची हौसमौज करता आली. एकच लुगडं घरातून बाहेर पडल्यापासून घातलंय, जीर्ण झालंय ते, फाटलंय बऱ्याच ठिकाणी. तुम्ही आईबाप आहात म्हणे आणि आईकडे मागायला लाजायचं नसतं म्हणून मागते तुकोबा, पोटासाठी काही नको पण बहीण म्हणून अंग झाकण्यासाठी घरात साडी असेल तर द्या. तुकोबांनी विचार केला नाही, बायकोचं लुगडं कणगीवरचं घेतलं आणि त्या बाईच्या पदरात टाकलं. तुकोबाला माहीत नसेल का आपली बायको एकाच लुगड्यावर संसार करते? नवऱ्याला माहीत नसतं का? सगळं माहीत असतं, तो दाखवत नाही फक्त. संत कोणाला म्हणावं दादा? स्वतःचा संसार उघड्यावर जरी पडला तरी समाजाच्या सुखाची जी सामर्थ्याने जाण ठेवतात. स्वतःचा संसार उघड्यावर पाडला तरी पुढच्याच्या संसार झाकायचं सामर्थ्य ज्यांच्यात असतं ना त्यांना संत म्हणायचं. त्या जगद्गुरु तुकोबांनी त्या बाईचं अंग झाकायला स्वतःच्या बायकोचं एकुलतं एक लुगडं तिच्या पदरात टाकलं. व्हावे तया कुळा. आम्ही त्यांच्यासाठी आयुष्य मागतोय, या विचारांसाठी आयुष्य मागतोय, या दानभूमिकेसाठी आयुष्य मागतोय. आम्ही फार सुंदर परंपरेतले लेकरं आहेत. आम्ही त्या परंपरेची जाण ठेवण्यासाठी त्या परंपरेचं आयुष्य मागतो. नामदेवराय तेच सांगतात, हेच ऐकत आलो आजपर्यंत ज्ञानोबा तुकोबांचं. म्हणून मी सामर्थ्याने परमात्मा तुझ्याकडे कधी काही मागणारा न मागणारा व्यक्तिमत्व आज तुझ्याकडे वैष्णव या अधिकाराने मागतो. हे विचार, ही भावना, हे मोठेपण ज्या कुळामध्ये आहे त्या कुळाच्या प्रत्येकाला सामर्थ्यानं आयुष्य असावं अभंगाचं.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया आयुष्य
आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अल्पायुष्य व्हावे तया कुळा आयुष्य
माझिया सकळा हरीचा दासा, माझिया सकळा हरीचा दासा,
हरीचा
माझिया सकळा हरीचा दासा, माझिया सकळा हरीचा दासा,
माझिया सकळा हरीचा.
कल्पनेची बाधा हो कवने काळी, कल्पनेची बाधा नभो कवने काळी, कल्पनेची बाधा नभो कवने काळी, कल्पनेची बाधा नभो कवने काळी,
नभो कवने काळी कल्पनेची बाधा नभो काळी कल्पनेची बाधा नभो कवने काळी बाधा नभो.
काही नको विठ्ठल, असत्य आम्हाला नकोच आहे. वैष्णवांचा अधिकार आम्हाला मिळावा. आणि हे सगळं मिळाल्यानंतर अहंकाराचा वारा न लागो. काय होतं मग? राजस म्हणजे लाडावलेला. देव सगळं देतो ना, सुख पदरात टाकतो, सर्व सुख आलो आनंद निर्भर, कधी मिळालं सदा नामघोष करू.
सर्व
हे सगळं दिल्यानंतर आम्हाला आम्ही केलंय हा गर्व निर्माण होतो. कोणीतरी दिलंय याची जाणीवच राहत नाही. आणि या अहंकारामुळे आम्ही या कल्पनेच्या बाधेत अडकतो. नको विठ्ठला, आम्हाला सत्य जाणीवपूर्वक माहीत असावं की हे जे काही आहे ते तुझ्यामुळे आहे. आज जे काही सामर्थ्य आहे, जी काही अवस्था आहे ते तुझ्यामुळे आहे. वाईट आमच्या कर्माचं आहे, पण चांगलं तुझ्या कृपेनं पदरात पडलं. ह्याची जाण असली की आमच्याकडे सुख आल्याशिवाय राहत नाही. मला माहीत असावं, घालून या भार राहिलो निरविले संती विठोबास. हे ज्याने निरवलंय ना, निर्वाणी गोविंद असे काहीच साकडे, तो विठेवरचा मालक आहे. पितामहा भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा तू शस्त्र उचलायचं नाही. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, बाणावर बाण अर्जुनाला मारला, चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा घेतला. देवाला सहन झालं नाही, देवाने सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्माने विचारलं, देव असून वचन मोडलं? देव म्हणले स्वतःचं वचन मोडेल पण डोळ्या देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही. भक्ताचं रक्षण हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं, जे प्रत्येक वचनाच्या अगोदर पाळणार आहे मी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपण जी देव होय करू. किती करावं देवाने दादा. ते जुनं भजन आहे बघा. लेकरांची सेवा केलीस तू, लेकरांची सेवा केली सतुआई. कस पांग फेडू कस हो तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओ बाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय पाप अभंगाला जोड टाळचे बळ्यांचे, अभंगाला जोड टाळचे बळ्यांचे. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. फिरत्याचा का वरती देशी, फिरत्याचा का वरती देशी, मातीला आकार विठ्ठला तू वेडा कुंभार विठ्ठला तू वेडा कुंभार. आकाश जय पाखरे पाखरा, आकाश जय पाखरे पाखरा, जोडी सोन्याचा पिंजरा, जोडी सोन्याचा. पावुली चालती म्हणा, पावुली चालती, हरी बोल, पावुली चालती. राहिलेल्या दोन चार. अगं येत असेल म्हणायला तर देवाच्या दारात म्हणायला लाजू नका, आणि तेवढं बी येत नसेल म्हणायला तर देवाच्या दारात जरा लाजा. कळलं तिलाच कळलं. हळू त्यांचा आवाज जरा. पावुली चालती दुखी संसाराची, दुखी संसाराची. अरे बोल. पावुली चालती हळू, पावुली चालती. आ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. कान्हा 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 वाजवी बा, राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. अग गोकुळ माझं गाव, अग गोकुळ माझं गाव, राधे चल माझ्या गावाला जाऊ. तुम्हाला काय टोचतो वय देव? का टोचतो बिचतो तुम्हाला? का देव म्हणतो तो नाही तो नाही तो नाही असं करतो का? आज वाटाळी प्रत्येकाच्या हातात टाळी, मुखातलं नाम विटेवरच्या मालकापर्यंत खणखणाट गेला पाहिजे. अरे बोल. चंद्रभागेच्या तीरी थांबला हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल.
जय हरी जय हरी.
यो विठ्ठले माझे माऊली, यो विठ्ठले माझे माऊली,
विठ्ठले माझे माऊली, विठ्ठले माझे माऊली,
यो विठ्ठले माझे माऊली, यो विठ्ठले माझे माऊली.
विठ्ठले माझे माऊली, विठ्ठले माझे माऊली.
निळावरी कर निळावरी कर ठेवणी पाट मी पाहे देवा, पाट मी पाहे. यो विठ्ठले माझे माऊली, यो विठ्ठले माझे माऊली.
विठ्ठले माझे माऊली, विठ्ठले माझे माऊली.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला. प्रामाणिकपणे सांगा, असा आनंद दुसरीकडे येणार आहे? आणि इमानदारीनं सांगा, अशी मजा कचकच कांद्याला येणार आहे? अरे कशाला मरता दादा? हा, अर्धा आयुष्य ह्याच्यातच गेले, तुझ्यासाठी गेले वनात, तुझ्यासाठीच गेले नालायका जेवढं केलं. दलिंदर आहेत माणसं पण. खरंच बुद्धिमत्ताच्या कनिष्ठतेचं नवल वाटतं मला. अरे शाहिस्तानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी भीतीने कुठेतरी लपली. शाहिस्ताखानाची बायको पळत पळत आली, जहापना जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है पण बायकोला सांगतो, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो, ऐसी उनकी औलाद नहीं कि बेटी की तरफ गंदी नजर से देखे. औरत जात को माँ समझने वाले हिंदू है वो, औरत जात की इज्जत करते हैं. कौतुक बायकोला वाटलं. क्या लगता है आपको जहापना, तुमने उनकी बहु बेटियां उठाई, यहाँ तक उनकी इज्जत लूट ली, तुमने शत्रुत्व के कारण औरत जात की तरफ भी गंदी नजर से देखा, अपने स्वार्थ के लिए उनका इस्तेमाल किया, तो शिवा बदला नहीं लेगा? बेशक लेगा. आज उंगलियों पर जान चली गई, कल गर्दन से जाऊंगा, लेकिन विश्वास के साथ कहता हूं बेगम, बेटी उनकी हो या अपनी, हर धर्म जात की औरत को माँ की तरफ नजर से देखने वाले शिवा के मामले है वो, शत्रुत्व निभाएंगे. इज्जत, शोहरत, नाम, रुतबा, सल्तनत, यहाँ तक जिंदगी तक नहीं बख्शेगा वो शिवा, लेकिन जबान देता हूँ किसी भी धर्म जात की बेटी हो, हर औरत को बाइज्जत छोड़ देंगे वो शिवा के मामले. परवरिश अलग है उनकी. शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याचे वारसदार आहेत आपण. आपल्या नजरेत तेच प्रखरता, तेच सामर्थ्य आणि तेच पावित्र्य हवं तर सत्य आहेत आपण. देवाच्या धर्माच्या नावाखाली काहीही करायचं नसतं. दहा दिवस गणपती बुडवताना बाबूराव, हा कसला धर्म? नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कुपती म्हण पोत्यात घालून आणला पाहिजे, हा कसला परमार्थ? जयाचे आहे का धड नाही तयासी परित्र पुस्सी काही. नामदेवराय फार सांग गोड सांगतात. नामदेवराय म्हणतात आमचं आयुष्य म्हणजे कल्पनेची बाधा. कसं? नामदेवरायांचं वर्णन आहे बघा. लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे, उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके गाडग्या एवढे राळे. आता हे नामदेवरायांचं कूट अभंग, कुठून कुठून किती कुठले तरी कुठूनच कळत नाही त्याला कुट म्हणायचं. कुट म्हणजे खोडकर, लटकं म्हणजे खोटं, कुटाणं, कटके म्हणजे कुटाणे, खोटे कुटाणे झाले. नामदेवराय म्हणले चिमणी उडत होती, उडता उडता चरत होती आणि चिमणीचं डोळं वाटी इतकं होतं.
माणसं म्हणले महाराज आहे ना तुम्ही, खोटं बोलता? आम्ही लटकेची न बोलू वर्तमान खोटे, विष्णुदास नामा म्हणे ऐसी यांची ख्याती, लटके जे बोलती पूर्वज नरका जाती. खोटं बोललो तर कुळच्या कुळ नरकाला जाईल, खोटं बोलणाऱ्याची जात नाही. हे खरं आहे. कल्पनेची माणूस असत्यात जगतो. मुंगी व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती, सतरा रांजण भरले पिले बारा हत्ती. कोण व्याली? मुंगी, तिचं दूध सतरा रांजण, कुणाचं? मुंगीचं. पिले किती? बारा हत्ती, कुणाचं दूध? हं, ऐका कीर्तन, ढेकळं मेळ लागणार आहे रे. मनात का सौगीत काय? मुक्ताई सांगते बघा, मुंगी उडाली तिने गिळिले. आमचं असं आयुष्य असंच चाललंय. नको देवा, सत्य कळावं आम्हाला, आम्ही कोण आहे, कशामुळे आहे आणि कशासाठी जन्माला आलोय. ज्या दिवशी कळलं ही संत मंडळी, त्या दिवशी अहंकार नाही करणार. आजपर्यंत आमचं आयुष्य कल्पनेची वादा न हो कवणे काढी, ही संत मंडळी सुखी.
सुखी असो ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो.
कल्पनेची बाधा न हो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो, सुखी असो.
इतकं दे देवा, इतकं दे देवा, अमाप दे, पण जे दिलंय त्याचा अहंकार लागता कामा? अहंकाराला सुद्धा अहंकार आहे, कोणाकडे जावं? अहंकार कोणालाही येत नाही. आपल्याला अहंकार नाही, आपण वाऱ्यातच आहे फक्त. आपली वाऱ्यानंच जिरवली. नुसतं कोणी म्हणावं ताई कीर्तन छान केलं, ताई मंडपावरच. आता ताईला अक्कल पाहिजे, जी म्हणलाय त्यानं कीर्तनच पहिल्यांदा ऐकलंय, ती कुठं लय शान आहे महाराज बरं का. म्हणून कौतुक कोणाचं मनावर घ्यावं हे आपल्याला कळलं पाहिजे. तयाचा हरिक जगाच्या मालकाने करावा.
वाटे
अहंकार येतो देवा, नको. तुकोबाराय म्हणतात आमच्यासाठी तुका म्हणे जाण व्हावे लहानाहूनही. आम्हाला बरोबर चांगलं माहीत पाहिजे, जाण पाहिजे या गोष्टीची की आम्ही आम्ही नाही आहेत, आमचं जे काही आहे. तुका तुका म्हणे मज बोलविता देव, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा.